माडा तालुक्यातील आरण येथून कुमार कार्तिक बळीराम खंडाळे या दहा वर्षाच्या मुलास कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून पळवून नेले असल्याचा संशयित तक्रार टिंबोणी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे सदरील बेपत्ता मुलाचा शोध होण्याबाबत टिंबोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी आवाहन केले आहे पहा नमस्कार मी पोलीस निरीक्षक नारायण पवार टेंभुर्णी पोलिस सोलापूर ग्रामीण जिल्हा टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे फ्यादी नामे हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक सोळा सात पंचवीस रोजी येथे येऊन फिर्यादी दिलेली आहे की त्यांचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे वय दहा वर्षे राहणार आरण तालुका माडा हा दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मौजे आरण तालुका माडा सोलापूर येथील संत सौ सौतामाळी विद्यालयाच्या मैदानावर खेळायला गेला होता संध्याकाळी सहा वाजता खेळायला गेल्याच्या नंतर तो घरी परत आला नाही अं त्याचं वर्णन रंग गोरा अंगात नेशनिश निळ्या रंगाचा भाईचा टी शर्ट फिकट निळ्या रंगाचा हाफ बरबुडा त्यावर लाल रंगाचा पट्ट्या असलेला उजव्या पायात काळ्या रंगाचा दोरा पायात काळ्या रंगाची चप्पल कपाळी लाल रंगाचा गंध लावलेला आहे हा गावातील जत्रेत खेळण्यासाठी जातो असे सांगून गेला आहे तो अद्यापर्यंत मिळून आलेला नाही त्याचा शोध घेतला असता मिळून आला नाही त्यावरून पोलीस स्टेशन डेबुर्डी येथे एस एका कलम एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा अधिक तपास ए पी आय जोग करत आहेत तरी सर्व जनतेला मी आवाहन करत आहे की सदर वर्णाचा मुलगा कुठे जर मिळून आला तर आमचा मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट बावन्न अडतीस एकोणपन्नास तसेच तपास अंमलदार ए पी आय जोग यांचा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न दहा सदुसष्ट या नंबरवर कळवण्यास विनंती आहे हिंद